एकतीस जानेवारी वार शुक्रवार या दिवशी धर्मनाथ बीज आहे. नवनाथ पारायण कसं करावं, नैवेद्य कोणता, सेवा कोणत्या कराव्या याबद्दल माहिती. जो हे व्रत करेल त्याच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. सकाळी देवपूजा वगैरे आवरून आपल्याला तुम्ही देवासमोर बसून ही सेवा करू शकता. पण जर तुम्हाला वेळ मिळत नसेल तर सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी पण तुम्ही सेवा करू शकता. सेवा कोणत्या? नवनाथ भक्तिसार तुम्ही एक पारायण तरी करावं, उपवासही करू शकता, दानधर्म करू शकता, परान्न वर्ज्य करावं. जे मंत्र सांगणार आहे त्याचा प्रत्येकी एक माळ जप करावा. स्वामी समर्थ मंत्र ओम द्राम चिरंजीवीने नमहा, ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमहा. नवनाथ भक्तिसार ग्रंथ अध्याय चौतीस व अध्याय चाळीस पठण करा किंवा श्रवण करा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही नऊ मुलं जेवू घालू शकता किंवा एक मुलगाही जेवू घालू शकता. खीर व उडदाच्या डाळीचे वडे याचा नैवेद्य दाखवावा किंवा उडदाच्या डाळीचे वडे आणि एखादा गोड पदार्थ याचाही तुम्ही नैवेद्य दाखवू शकता.